डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनचं हे सातवं वर्ष आहे. आपण दिव्यांग, अपंग, कर्णबधीर यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे, जिथे ठाण्याची संपूर्ण तरुणाई रामवर्दी रोडला दिवाळी पहाटेला असते. त्या दिवशी एका कोपऱ्यात दिव्यांग मुलं ही अ, दिवाळी साजरी करत असतात. हे आम्ही अ, स्वतःचं भाग्य मानतो की आम्हाला देवाने हे करून घेतोय आमच्याकडून. एक बाबा बोरकरांची कविता आहे, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. मी म्हणेन, दिव्यांगांची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. तर आम्ही सातत्याने हा कार्यक्रम इथे करत राहणार आहोत आणि दिव्यांग बांधवांना अ, अ, सामान्यांच्या प्रवाहामध्ये अ, कसं आणता येईल त्याच्यासाठी विशेष प्रयत्न.
कोणत्या संस्थेचे मुलं इथं आलेले आहेत?
काय इथे ठाण्यातल्या जितक्या दिव्यांगांच्या संस्था आहेत त्यांची प- प्रतिनिधी इथे आहेत.
कोणत्या
ठाणा सोडून बदलापूर वगैरेचे पण इकडे आहेत, कर्णबधीर ज- शाळा वगैरे आहे. सगळ्यांना आपण संपर्क करतो आणि त्यांना इथे अ, संधी देतो.
एकंदरीत आपल्या या कार्यक्रमामुळे दिव्यांग असतील, कर्णबधिर असतील, या मुलांना दिवाळीचा आनंद जाणून घेता येतो, त्यांच्या मुलांना उत्साह समजतो.
नक्कीच इथे दिव्यांग खूप एन्जॉय करतात, तुम्ही बघाल. आणि मुख्य म्हणजे त्यांच्या पालकांना जास्त आनंद होतो की आ- आमच्या मुलांसाठी कोणीतरी स- इथे काम करतं.